नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवड शिक्षणाची या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विरुद्धार्थी शब्द या टॉपिकवर 10 वेगवेगळे प्रश्न बघणार आहोत. स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. या आधीही मी विरुद्धार्थी शब्द या टॉपिकवर एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, ज्यामध्ये मी 50हून अधिक विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या शिकवलेल्या आहेत, एक्सप्लेन केलेल्या आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तीही नक्की चेकआउट करा. त्याचबरोबर मराठी व्याकरणातील इतर टॉपिकवर पण मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, नक्की चेक करा. आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हे प्रश्न तुमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपण पहिला प्रश्न बघतो आहोत. सर्वात आधी आपले आजचे प्रश्न कसे असणार आहेत, तर इथे तुम्हाला एक शब्द दिलेला असणार आहे आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातनं आपल्याला निवडायचा आहे. मग इथे तुमचा प्रश्न आहे, प्रश्नात दिलेल्या शब्दाला विरुद्धार्थी शब्द पर्यायामधून शोधा. आता एक नंबरचा शब्द आहे कृपण आणि 4 पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे कंजूस, दुसरा आहे उधळ्या, तिसरा आहे खडक आणि चौथा आहे काटकसरी. तर इथे आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उधळ्या. कृपणच्या विरुद्ध असतं उधळ्या. कृपण म्हणजे कंजूस माणूस जो काटकसरी असतो तो, आणि उधळ्या म्हणजे उधळणारा, म्हणजे कृपणच्या विरुद्धार्थी शब्द आहे उधळ्या. आता नंबर 2, दुसरा शब्द आहे नम्र आणि 4 पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे उद्धट, दुसरा आहे प्रेमळ, तिसरा पर्याय आहे नतमस्तक, चौथा आहे भिडस्त. आणि इथे आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उद्धट. नम्रच्या विरुद्ध असतं उद्धट. नम्र म्हणजे प्रेमळ आणि उद्धट म्हणजे उद्धटपणे वागणारा. आता आपण तिसरा शब्द बघूयात. तिसरा आहे दीन. याचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. पहिला पर्याय आहे रजनी, दुसरा आहे दुबळा, तिसरा आहे गरीब, चौथा आहे दिवस. तर दीनच्या विरुद्ध असतं रात्र आणि रात्रलाच आपण रजनी म्हणतो. रजनी हा रात्रचा समानार्थी शब्द आहे, म्हणून इथे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, रजनी. 4 नंबरचा शब्द आहे मित्र. मित्राच्या विरुद्ध अर्थी आपल्याला शोधायचं आहे. पर्याय आहेत पहिलं मैत्री, दुसरं शत्रू, तिसरं मैत्रीण, चौथं सूर्य. तर इथे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, शत्रू. मित्राच्या विरुद्ध असतं शत्रू. आता 5 नंबरचा शब्द बघूयात, तो आहे विकास. याचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. पर्याय 1 आहे भरभराट, पर्याय 2 धाड, पर्याय 3 ऱ्हास, पर्याय 4 उत्कर्ष.
तर विकासच्या विरुद्ध असतं ऱ्हास, म्हणजे इथे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. आता आपण पुढचा शब्द बघूया, सहाव्या क्रमांकाचा शब्द, तो म्हणजे सामुदायिक. याच्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. पहिला पर्याय आहे सामायिक, दुसरा आहे धंदेवाईक, तिसरा आहे वैयक्तिक आणि चौथा आहे पाईक. तर सामुदायिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे वैयक्तिक. सामुदायिक म्हणजे सगळ्यांचा एकत्र आणि वैयक्तिक म्हणजे पर्सनल, फक्त एका व्यक्तीपुरता. पुढचा शब्द आहे सातव्या क्रमांकाचा शब्द आहे उधळ्या. याच्या विरुद्धार्थी येणार आहे कृपण. आपण 1 नंबरला हीच जोडी बघितली आहे. तर इथे सातव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर आठव्या क्रमांकाचा शब्द आहे उन्नत. याच्या विरुद्धार्थी आपल्याला शोधायचा आहे. पर्याय 1 आहे उत्कर्ष, पर्याय 2 आहे प्रगत, पर्याय 3 आहे अवगत आणि पर्याय क्रमांक 4 आहे अधोगत. तर उन्नतचा विरुद्धार्थी शब्द आहे अधोगत. उन्नत म्हणजे प्रगतिशील आणि अधोगत म्हणजे ज्याची अधोगती होत चालली आहे असा. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूयात. नवव्या क्रमांकाचा शब्द तो आहे उपकार. उपकारच्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. पर्याय 1 आहे कृतज्ञ, पर्याय क्रमांक 2 आहे कृतघ्न, पर्याय क्रमांक 3 आहे अपकार आणि पर्याय क्रमांक 4 आहे अनुदार. तर उपकारच्या विरुद्ध येतं अपकार, म्हणजे इथे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघूया, 10व्या क्रमांकाचा आणि शेवटचा प्रश्न. हे आहे सदन. सदन या शब्दाचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. पर्याय 1 आहे श्रीमंत, पर्याय 2 आहे निर्धन, पर्याय क्रमांक 3 आहे धनिक आणि पर्याय क्रमांक 4 आहे तालेवार. तर सदन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निर्धन. सदन म्हणजे श्रीमंत आणि निर्धन म्हणजे दारिद्र्यात जगणारा व्यक्ती. तर दहाव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. मग आज आपण इथे 10 वेगवेगळे प्रश्न बघितले आहे. हे सर्व प्रश्न विरुद्धार्थी शब्द यावरचे होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले सर्व व्हिडिओ नक्की चेक करा, नक्की बघा. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.